रुद्र प्रमोद पाटील. मी इयत्ता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर गोगवे. कथा आहे सन 1670 मध्ये घडलेली. कथा आहे सन 1670 मध्ये घडलेली. शूरवीर तानाजीनं शत्रूच पुरून उरलेली. शूरवीर तानाजीनं शत्रूच पुरून उरलेली. माझ्या कथेचे नाव आहे गड आला पण सिंह गेला. शिवरायांनी जयसिंगास दिलेले 23 किल्ले अजूनही मुघलांच्या हातात होते. त्यातलाच एक किल्ला म्हणजे कोंढाणा. एक दिवस जिजामाता शिवरायांना म्हणाल्या, शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे. या किल्ल्याला घेण्यासाठी शिवरायांचीही तळमळ होती. हा किल्ला जिंकणे खूप अवघड होते. शिवराय विचार करू लागले, ही कामगिरी कोणाला द्यायची, कारण हे फार कठीण होते. एवढ्यात तानाजी मालुसरे शेलार मामांना घेऊन आपल्या मुलग्या रायबाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी आले. आमंत्रण देऊन झाले. शिवराय शेलार मामा म्हणाले, शेलार मामा, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या, आम्ही काही येऊ शकणार नाही, कारण आम्ही गडाच्या कामगिरीने निघालो आहोत. हे शब्द ऐकताच शिवराय म्हणाले, हे शब्द ऐकताच तानाजी मालुसरे म्हणाले, महाराज, हा तानाजी जिवंत असताना आपण जीवाच्या कामगिरीवर जाणार ते काही नाही. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. तानाजी अंगाने धिप्पाड होता, ताकदीने भारी होता व बुद्धीने चालाक होता. तो शिवरायांच्या कामात कधीच दिरंगाई करत नव्हता. त्याची शिवरायांवर भक्ती होती. घरात रायबाच्या लग्नाची तयारी चालू होती, तरीही तानाजी मालुसरे गडाच्या कामगिरीवर आले. जयसिंगाने नेमलेला किल्लेदार तो म्हणजे उदयभान. हा मोठा कडक होता. त्याने गडावर सगळीकडे पहारा बसवला. पक्का बंदोबस्त झाला. तानाजी मालुसरेंनी गडाची टेहाळणी केली. गडाला दोन दरवाजे होते. पश्चिमेस उंच कडा होता. तानाजी मालुसरेंनी तेथूनच जायचा बेत केला. त्यांनी आपला भाऊ सूर्याजीला सांगितले, तू 500 गडी घेऊन कल्याण दरवाजा गाठ, मी 300 गडी घेऊन कडा चढून येतो. असे म्हणून दोघे निघाले. रात्रीची वेळ होती. काळाकुट्ट अंधार पडला होता. असल्या अंधारातही तानाजी मालुसरे कड्याच्या पायथ्याशी उभा होते. आपले मावळे कपारीस धरत, फटीत बोटे घालत वर चढू लागले. यशवंत नावाच्या मराठी मुलग्याने हा कडा प्रथमच चढला. वर जाताच त्यांनी झाडाला दोर बांधला व सर्व मावळ्यांना वरती घेतले. इकडे सूर्याजी कल्याण दरवाजापाशी पोहोचला होता. तानाजी मालुसरे गडाच्या आत घुसले व आत जाताच त्यांनी कल्याण दरवाजा उघडला. त्या सूर्याजी आत आला. आपले मावळे उदयभानाच्या सैनिकांवर तुटून पडले.
तानाजी मालुसरे सिंहासारखे लढत होते. तलवारीला तलवारी भिडल्या. ढालींचा आवाज खणारू लागला. मशालींचा नाच सुरू झाला. एवढ्यात उदयभानाने तानाजी मालुसरेंच्या अंगावर झेप घेतली. दोघेही शूरवीर, कोणीही मागे हटेना. एवढ्यात तानाजी मालुसरेंची ढाल तुटली. त्याने आपल्या कमरेचा शेला हाताला गुंडाळून वार झेलले. थोड्या वेळानंतर त्यांचा हातही तुटला. हात तुटल्यावर लढण्याची ताकद फक्त माझ्या तानाजीत होती, फक्त माझ्या तानाजीत होती. दोघेही एकामेकाच्या वाराने जखमी झाले व धारातीर्थी पडले. तानाजी मालुसरे धारातीर्थी पडलेले पाहून आपले मावळे मागे पळू लागले. एवढ्यात सूर्याजी म्हणाला, अरे मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे, अरे मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. आपला बाप मेला म्हणून काय भागुबाई सारख्या पळता काय? आपला बाप मेला म्हणून काय भागुबाई सारख्या पळता काय? एक तर कड्यावर उड्या टाकून मरा, नाहीतर लढून मरा. एक तर कड्यावर उड्या टाकून मरा, नाहीतर लढून मरा. आपले मावळे परत आले व लढू लागले. तानाजी मालुसरे धारातीर्थी पडलेले पाहून उदयभानाने त्यांच्या छातीवर जोरात लात मारली. ती लात 80 वर्षाच्या शेलार मामांना सहन झाली नाही. त्याने उंच झेप घेतली व उदयभानाचे दोन तुकडे केले. शेवटी आपल्या मावळ्यांनी गड जिंकला, पण तानाजी सारखा शूरवीर गेला. ही बातमी शिवरायांना कळाली. शिवराय म्हणाले, गड ताब्यात आला पण शूरवीर माझा तानाजी गेला, शूरवीर माझा तानाजी गेला. शिवराय हळूहळू म्हणाले, गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला. हे शब्द उच्चारले राजांनी. गड आला पण सिंह गेला, हे शब्द उच्चारले राजांनी. धन्य ते तानाजी मालुसरे ज्यांचे नाव इतिहासात कोरले गेले. धन्य ते तानाजी मालुसरे ज्यांचे नाव इतिहासात कोरले गेले. धन्यवाद.